कोकणातला हा सुंदर वळणांचा रस्ता, बाजूला अथांग पसरलेला निळाशार समुद्र आणि त्यातून झेपावणाऱ्या लाटा. नमस्कार मंडळी, तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण भेट देणार आहोत कोकणची काशी म्हणजेच Devgad मधील श्री क्षेत्र Kunkeshwar मंदिराला. या मंदिराला Shivkalin इतिहास देखील आहे. औरंगजेबाचा मुलगा शहा आलम यांनी मंदिरावर हल्ला चढवला होता. तेव्हा नारोपंतांनी मंदिराच्या शिखरावरून हर हर महादेवची गर्जना करत शत्रूंवर उडी घेतली आणि मंदिर वाचवलं. त्यांचे समाधीस्थान आजही तुळशी वृंदावन स्वरूपात आहे. कुणकेश्वरच्या या समुद्रात आजही अनेक Shivling बघायला मिळतात. या मंदिराला दोन दंतकथा जोडलेल्या आहेत, एका गरीब ब्राह्मणाच्या गायीची आणि दुसरी इराणी व्यापाराची. पण इतिहासकारांच्या मते मुस्लिम आक्रमणापासून मंदिराचे रक्षण व्हावे म्हणून ही कथा पसरवली गेली असावी. या दोन्ही कथा मी कॅप्शनमध्ये मेन्शन करते. तर मग तुम्ही कधी येताय कुणकेश्वराच्या दर्शनाला?